वीर्णोडा येथे गायींच्या पाडव्यानिमित्ताने गावकऱ्यांनी उत्साहात गायींचे पूजन केले. या प्रसंगी गायीच्या प्रतिकृतीचा सुंदर गोठा तयार करण्यात आला होता. तसेच पारंपरिक पद्धतीने पोळी भाजून सणाचा आनंद साजरा करण्यात आला. श्रद्धा, संस्कृती आणि एकोप्याचा अनोखा संगम या कार्यक्रमातून पाहायला मिळाला.
कितले केल्यात गे पोळे?
आम्ही पोळे आता सध्या 200 झाले आमचे.
200 कितले करपाचे आहा टार्गेट?
आणि टार्गेट 300चा.
कितें कितें घालता ह्या पोळ्याक?
पोळ्या तांदूळ, सुरे तांदूळ, उकडे तांदूळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, मेथी आणि फोव.
हे पीठ केन्ना करचें पडटा तुमकां?
रातचे करून दवरूचे पडटा, वाटून दवरूचे पडटा मिक्सरान लावन.
पयलीं लोक सगळे काम धंदो सगळो गायीचेर अवलंबून लोक आसताले आनी जे बैल आसा त्या बैलांचे जोत सगळे यूज करताले आनी सगळे लोक तेतून प्रफुल्लीत आसताले. आनी तेतून हे आमचे एक दीस तेंची आयच्या दिसा आमी तेंची पुजा करता आनी तेंचो गोठो कसो एक सजावट आमी हांगा तयार करता.
पुजा करता. ओके.
आनी ह्यो दीस सेलिब्रेट गोवर्धन कशे सगळे सेलिब्रेट करता.